आमच्या शिवश्रीला सर्दी खूप झाली, तिला श्वास घ्यायला खूप त्रास होतोय, त्यामुळे तिला दूध पण पिता येईना, खूप त्रास द्यायला लागली आईला ती आज. ओ ओ गो बाई, आवाज म्हणजे करकर होते खूपच. तसं तर मी ववाचं सेक वगैरे दिले, मी पोटली बनवून ठेवली ववाची. बाबू असं गरम करून ववा तिला नाकाला वगैरे सगळीकडून शेक दिले, छाती पण सेकली, पाठ वगैरे पण, तरी सुद्धा ओ हो लईच जाम झाली एकदम. 2 दिवस झाला आंघोळ पण नाही घातली तिला. बाबू ए शिवा, शिवश्री लय त्रास होतो मा, सर्दी झाल्यावर माझ्या आईला खाता पिताच येत नाही गे बाई. मम्मा ओ तसंच आम्ही तिला गरम पाण्याची कपड्यांनी अंग वगैरे पुसून घेतली, सगळं आवरलं. ओ मा काय लय त्रास होतो बाबूला माझ्या. ठीक आहे बरं, ठीक आहे मम्मा. चला दूध देऊ. नाक वगैरे लाल झाले मम्माच, लय लाल झालं. लय त्रास होते बाबूला माझ्या, खूपच सर्दी झाले. नाकात टाकायचं औषध पण आहे आमच्याकडे. हे काय नाव आहे काय माहिती, म्हणजे तसं तर मला नाही वाचता येत. हे फक्त नाकातच टाकायला सांगितलं डॉक्टरांनी, है ना मा? मा ए मा. तसं तर लहान मुलांकडून एक गोष्ट शिकायला भेटतं, किती जरी बरं नसलं, कणकण आलं तरी हसतात, तरी खेळतात, है ना? आपण तरी तोंड असलं बडबड करतोय, सांगत बसतोय, त्यांना काय रड त्रास होतो ना, थोडं रडतात, मग बाकीच्या वेळेला लगेच हसतात, लगेच खेळतात. मम्मा अगं बाई हसली लाजून. त्रास देती 2 दिवस झाले, रात्रीचं झोपून देत नाही, त्यामुळे मी ब्लॉकच नव्हतं टाकली. तर कसं मुलं रडत असलं की मग आपल्याला पण बाकीचं मग व्हिडिओ शूट वगैरे करता नाही येत ना, म्हणून, है ना मा? किती जोरात आवाज येते गरगर माझ्या बबडूचा. चला तर आम्ही आता तिला दूध द्यायचा वेळ झालाय, तिला दूध देते. हे बाबू दूध दूध मुनी मुनी करणार दूध? बरं ठीक आहे, आम्ही तिला दूध देते. आपण भेटूया परत पुढच्या ब्लॉगमध्ये.